अ, जय हिंद. मी ब्रिगेडियर Hemant Mahajan. काल एक दहशतवादी स्फोट झाला होता, दहशतवादी हल्ला झाला होता दिल्लीच्या एका मेट्रो स्टेशन पाशी आणि त्यामध्ये आपले बारा जण मृत्युमुखी पडले आणि काही जखमी झाले. तर या सगळ्या घटनेचं आपण विश्लेषण कसं करतो? आपण जर बघितलं असेल तर दोन हजार चौदा नंतर पहिल्या वेळा अशा प्रकारचा बॉम्बस्फोट हा काश्मीरच्या बाहेर होतो आहे. आपण जर आपल्या याच्या आधीचा इतिहास बघितला तर गेल्या सात आठ वर्षामध्ये दहशतवाद्यांना आपण बॉम्बस्फोट करायच्या आधीच किंवा दहशतवादी हल्ला करायच्या आधीच त्यांना पकडत होतो. पण कालचा बॉम्बस्फोट हा एक म्हणजे एक अपवाद होता, ज्यामध्ये त्यांनी गडबड केली, आपली काही माणसं याच्यामध्ये मारली गेली आणि त्याच्यामुळे आपलं काही नुकसान झालं आणि त्याच्यानंतर आपण त्यांना पकडण्याचा प्रयत्न करतोय. तर आता हा बॉम्बस्फोट कोणी केला अशी माहिती पुढे येते आहे की ऑपरेशन सिंदूर संपल्यानंतर भारताचा बदला घ्यायचा म्हणून अनेक दहशतवादी संघटना तयारी तयारी करत होत्या, जे नॉर्मल आहे. कारण मी अनेक वेळा म्हटलेलं आहे की Pakistan नावाचा देश ज्याला चीनकडनं मदत मिळते आहे आणि ज्याचे हस्तक भारतात अनेक आहेत, त्यांच्याबरोबर चाललेली लढाई, दहशतवादाविरुद्धची लढाई ही अनेक वर्ष सुरू राहणार आहे आणि त्याकरता भारताला एका लंब्या लढाईकरता तयारी करावी लागणार आहे आणि एक लंबी लढाई लढावी लढा लढावी लागणार आहे. तर याच्यामध्ये असं म्हटलं जात आहे की जैश ए मोहम्मद या या दहशतवादी संघटना ज्याचा मुख्य मौलाना मसूद अझहर आहे, त्याचं फॅमिलीचं खूप नुकसान झालं होतं. त्यानंतर त्यांनी बदला घेण्याकरता एक जैश ए मोहम्मदची महिला विंग सुरू केली होती, कारण त्यांना पुरेसे पुरुष दहशतवादी मिळत नाहीत म्हणून. आणि याच महिला विंगचा महिला विंगचं काम भारतामध्ये करण्याकरता एक काश्मीरी तरुणी जी डॉक्टर वगैरे असावी असं पुढे येत आहे, तिला हे काम देण्यात आलं होतं. कारण तिकडचे महिला दहशतवादी कोणी भारतात येणार नव्हते, परंतु इथेच भारतात असलेले परंतु उग्रवादी बनलेले काही भारतीय महिला किंवा अशांना वापरण्याचा त्यांचा प्लॅन होता, ज्यांना त्यांनी ऑनलाईन त्यांच्याशी संपर्क हा केला होता. आता कालच्या स्फोटामध्ये कुठले स्फोटक पदार्थ वापरले, ते कमर्शियल होते की मिलिटरी ग्रेड होते, हे सगळं चौकशी केली केली जात आहे. आणि या चौकशीमध्ये दिल्ली पोलीस आहेत, याच्यामध्ये काश्मीर पोलीस आहेत, नॅशनल सिक्युरिटी गार्डचे फॉरेन्सिक एक्सपर्ट्स आहेत, नॅशनल इन्व्हेस्टिगेशन एजन्सी आहेत. हे सगळं नक्की काय कसं झालं याची माहिती ते काढतीलच. परंतु महत्त्वाचं असं की यामध्ये ज्यांनी हा हल्ला केला होता त्यांना पकडलं जात गेलं जावं आणि तरच या हल्ल्याचा आपल्याला बदला घेतला असं म्हणता येईल. तर याच्यामध्ये का हा हल्ला नेमका काय झाला, जे एक मॉड्यूल पकडलं गेलं होतं त्या मॉड्यूलचाच हा हल्ला भाग होता का? तर आतापर्यंत जी माहिती आलेली आहे, अनेक जण पकडले गेले, तीन चार डॉक्टर्स होते, काही इतर कर्मचारी होते, हे सगळे उच्च शिक्षित होते. म्हणजे आपल्याला अशी समजूत असायची की शिक्षण चांगलं झालं तर माणूस देशभक्त बनू शकतो, तसं नाही. शिक्षण चांगलं असून सुद्धा असे काही लोक आहेत की जे भारताच्या विरोधात, देशाच्या विरोधात काम करतात. तर म्हणजे त्याकरता शिक्षण पुरेसं नसतं, त्याकरता चांगले संस्कार असायला पाहिजे. तर असे सुशिक्षित लोक त्यात पकडले गेलेले आहेत. आणि असं म्हटलं जातं की काही याच्याशिवाय अजून सुद्धा फरार झालेले आहेत किंवा पळून गेलेले आहेत. तर महत्त्वाचं असं आहे की जे पळून गेलेले आहेत त्यांना आपण लवकरात लवकर पकडावं. याच्याशिवाय ज्या अशा प्रकारचे शंभर दीडशे तरी जे छुपे सेल असतात, दहशतवादी सेल असतात, दहशतवादी मॉड्यूल्स असतात, हे भारतामध्ये कधी पण असतात आणि ते मग गरज पडली की त्यावेळेस त्यांना ॲक्टिवेट केलं जातं. तर हे अशा प्रकारचे जे सेल भारतात आहेत, मॉड्यूल्स भारतात आहेत, त्यांना आपण गुप्तहेर माहितीच्या जोरावरती आपण त्यांना पकडलं पाहिजे, ज्यामुळे दहशतवादी हल्ला किंवा दहशतवादी कृत्य व्हायच्या आधीच आपण त्यांना पकडू शकतो. लक्षात असावं की फक्त दहशतवादी हल्लेच होतील असं नाही. आत्ताचा जो दहशतवादी हल्ला झालेला आहे दोन हजार चौदा नंतर पहिल्या वेळा झालेला आहे. तर याच्यामुळे दहशतवादी हल्ल्याशिवाय दहशतवादी इतर दुष्कृत्य ही जी आहेत ती करू शकतील. म्हणजे आता जो मॉड्यूल पकडलं गेलं तर त्याच्यामध्ये एक बायोलॉजिकल वेपन बनवत होते, म्हणजे जे आपलं पाणी असतं ते पाणी दूषित करून लोकांना आजारी पाडायचं किंवा लोकांना मारायचं, अशा प्रकारचा पण प्लॅन होता. सोशल मीडियावरती पुष्कळ ॲक्टिव्हिटी सुरू होती. म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीने नुकसान आपलं भारताचं जे केलं जात होतं. तर आता हा हल्ला का करण्यात आला, या याचं कारण ऑपरेशन सिंदूरचा बदला घ्यायचा होता का? तर त्याचं उत्तर आहे थोड्या प्रमाणात नक्कीच यश आहे. परंतु आज आपण केवळ दहशतवादी हल्ला काल भारतावरती झाला म्हणून आपण या हल्ल्याविषयी बोलतोय, परंतु आज आपण सगळ्या जगाकडे बघितलं तर सगळ्या जगामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अशांतता पसरलेली आहे. म्हणजे काय, आज आपण बघितलं रशिया युक्रेनचं युद्ध तर सुरूच आहे, तीन वर्ष सुरू आहे. इस्रायल रशिया इस्रायल आणि हमासचं युद्ध सुरू आहे, मिडल ईस्टमध्ये युद्ध सुरू आहे. आज कमीत कमी पन्नास ते साठ ठिकाणी मोठी युद्ध सुरू आहेत, इन्क्लुडिंग जे प्रगत राष्ट्र आहेत, खास तर युरोप. युरोपमध्ये रशियाचे जे ड्रोन्स आहेत सगळीकडे फिरतायत आणि युरोपियन देशांना त्रास देत आहेत. आणि युरोपियन देशांना हे कळत नाहीये की या रशियाच्या ड्रोन्सपासून आपण आपलं संरक्षण हे कसं करायचं. अमेरिकेमध्ये अक्षरशः गृहयुद्ध सुरू आहे. अमेरिकेचे जे नंबर एक शहर आहे न्यूयॉर्क, तिथे एक अतिशय डोनाल्ड ट्रम्प विरोधी असा माणूस तिथे सिलेक्ट झालेला आहे. तर अमेरिकेमध्ये डेमोक्रॅटिक विरुद्ध रिपब्लिक नावाचं अक्षरशः गृहयुद्ध सुरू आहे. आणि अशी जगामध्ये परिस्थिती असताना भारत हा एक एकुलता एक देश आहे की जिथे अत्यंत शांती आहे आणि तिथे शांती असल्यामुळे आपली जी आर्थिक प्रगती होते आहे ती वेगाने होते आहे आणि नेमकी तीच आर्थिक प्रगती जी आहे ती भारताशी होऊ द्यायची नाही, हा मुख्य उद्देश आहे. आणि दहशतवादी हल्ला ही त्याकरता जो आहे तो केला जातो. कारण दहशतवादी हल्ला केला, दहा माणसं मारली तर काश्मीर स्वतंत्र होणार आहे का? नाही. दिल्ली बर्बाद होणार आहे का? नाही. दिल्लीचं वेगळं राज्य बनेल का? नाही. म्हणजे हे सगळं म्हणजे भारतासारख्या महान देशावरती असे छोटे मोठे हल्ले करून काहीही फारसा फरक पडणार नाही, परंतु एक वातावरण निर्मिती जरूर होऊ शकते की जसं संपूर्ण जग सुरक्षित नाही तसं भारत सुद्धा सुरक्षित देश नाही, हे त्यांना दाखवायचं होतं, खास तर Pakistan ला, त्यांना मदत करणाऱ्या चीनना आणि त्यांच्या समर्थकांना. आणि मी याच्या आधी पण म्हटलेलं आहे की हे भारत हे Pakistan चीन विरुद्ध आणि त्यांच्या समर्थकांच्या विरुद्ध जी लढाई आपली चालली आहे ही खूप दिवसाकरता चालू आहे. मी आत्ताच ऑपरेशन सिंदूर या विषयावरती एक पुस्तक लिहितो आहे, त्याच्यामध्ये म्हटलं होतं की ऑपरेशन सिंदूर हे चालूच राहणार आहे, ही एक लंबी लढाई आहे आणि ही सगळ्या भारतीयांची लढाई आहे. कधी बॉम्बस्फोट होईल, कधी विष टाकलं जाईल, कधी सबवर्शन होईल, कधी सॅबोटाज होईल, कधी बांगलादेशी घुसखोरी आत येत घुसखोर आत येतील, कधी नॅर्को टेररिझम म्हणजे अफुगाच्या चरसला आत पाठवलं जाईल, खोट्या नोटा पाठवल्या जाईल. म्हणजे पद्धती अलग अलग असतील, परंतु भारताची प्रगती थांबवणं हा त्यांचा सर्वात मोठा उद्देश असेल. आता मुख्य मुद्दा आहे की मग याच्या पुढे काय करायचं. नंबर एक, जे अजून दहशतवादी पकडले गेलेले नाही आहेत या मॉड्यूलचे किंवा इतर मॉड्यूलचे, त्यांना लवकरात लवकर आपण गुप्तहेर माहितीच्या द्वारे पकडायला पाहिजे. तर हा एक नंबर एक मुद्दा झाला. दुसरं असं आहे की जसं आपल्याला दोन हजार चौदाच्या पहिले सांगितलं जायचं, दहशतवादी हल्ला झाला की सांगितलं जायचं की तुम्ही डोळे आणि कान उघडे ठेवा, ज्या भागात तुम्ही राहता त्या भागात कुठली संशयास्पद वस्तू तर दिसत नाहीये किंवा संशयास्पद माणूस तर दिसत नाहीये किंवा संशयास्पद हालचाली तर होत नाहीये, हे बघून तुम्ही त्यांच्यावरती मात करण्याचा प्रयत्न करा आणि आपल्या सुरक्षा एजन्सीजना लवकरात लवकर कळवा, ज्यामुळे दहशतवादी हल्ला होणार नाही. तर आता पुन्हा एकदा आपले कान आणि डोळे उघडे ठेवून अशा प्रकारचे दुष्कृत्य टाळण्याकरता आपण प्रयत्न करून आपण आपल्या सुरक्षा एजन्सीजना मदत करायला पाहिजे. तर हे झाले डिफेन्सिव्ह मेजर्स. आणि याच्याशिवाय ऑफेन्सिव्ह म्हणजे आक्रमक काय, हल्ला पाकिस्तानने केला आहे, काही डाऊट नाहीये. मग करायचं काय? तर पाकिस्तानशी लढाई करायची कशी करायची आणि पाकिस्तानची हल्ला करण्याची क्षमता कशी कमी करायची हा एक वेगळाच विषय होईल. परंतु एवढं नक्की की आता काही प्रमाणामध्ये आपण पाकिस्तानच्या विरोधात सुद्धा एक बहुआयामी युद्ध सुरू केलेलं आहे आणि हे युद्ध मात्र म्हणजे केव्हा संपेल, कधी संपेल हे येणारा काळच सांगेल. परंतु थोडक्यात म्हणजे Pakistan विरुद्धची, चीन विरुद्धची ही जी कारवाई आहे ही अनेक वर्ष चालणार आहे आणि प्रत्येक भारतीयांनी या लंब्या लढाईमध्ये भाग घ्यायचा आहे आणि पाकिस्तानची दहशतवाद करण्याची क्षमता कमी करायची आहे. तर याकरता आपण एका लंब्या लढाईकरता तयार राहायला पाहिजे. तर आतापर्यंत जी माहिती मिळाली होती त्यावरती आधारून हे विश्लेषण केलं होतं आणि येणाऱ्या काळात काय होणार, येणाऱ्या काळात कुठल्या दहशतवादी संघटना होती याची माहिती मिळेल, त्यांचे इतर लोक जे पकडले गेले त्यांना कसं पकडलं याची माहिती मिळेल. मग याच्यानंतर ज्यांनी ज्यांनी याच्यात भाग घेतला त्यांना बहुतेकांना पकडण्यात येईल, त्यांचे जे समर्थक असतील त्या समर्थकांना पकडण्यात येईल आणि त्यांना शिक्षा दिली जाईल. तर म्हणजे हे आजचा हल्ला करणारा कोणीही वाचणार नाही याविषयी कोणाच्या मनात शंका नको. आणि हे सगळं चालू असतानाच आपले पंतप्रधान भूतानच्या दौऱ्यावरती होते, त्यांनी तिथून भारतीयांना सांगितलं की ज्यांनी हल्ला केला आहे त्यांना आम्ही शंभर टक्के शिक्षा करू, त्या देशाला शिक्षा करू. कशी शिक्षा करणार याच्याविषयी तर बोलले नाही आणि त्याच्याविषयी बोलण्याची गरज पण नाही. आपल्याला पाकिस्तानला शिक्षा देण्याकरता आपल्याकडे वेगवेगळ्या पद्धती अवेलेबल आहेत, त्याचा वापर केला जाईल. परंतु एवढी खात्री असावी की पाकिस्तानवरती सुद्धा हल्ला करण्याची आपल्याकडे क्षमता आहे. मग ती मिसाईल्सनी करायचा की ड्रोन्सनी करायचा की इतर कुठल्या पद्धतीने करायचा. आणि मला खात्री आहे की योग्य वेळी आपलं जे सरकार आहे, आपली जी सेना दलं आहेत ही पाकिस्तानच्या विरोधात, पाकिस्तानी सैन्याच्या विरोधात, पाकिस्तानी देशाच्या विरोधात योग्य ती कारवाई करून आजच्या घडलेल्या दहशतवादी हल्ल्याचा बदला घेतील. मी इथेच थांबतो. जय हिंद.